मी गिरणी कामगार 1976 पासून मिलमध्ये काम करतोय. आज मला पेन्शन फक्त 776 रुपये सरकार देते, 776 रुपये पेन्शन देते. 1996ला ज्या वेळेला 97ला मिल बंद पडायला लागल्या त्यावेळेला मी साताऱ्यात निघून आलो, गावाला निघून आलो. तेव्हापासून मी मोलमजुरी करून भाड्याच्या खोलीत राहत आहे. आणि आता जे घराचा प्रश्न, सगळे मुख्यमंत्री, सर्व पक्षाचे मुख्यमंत्री येतात, ते आश्वासन देत आहेत की गिरणी कामगारांना आम्ही एवढी घरं देऊ, तेवढी घरं देऊ. काय ही चेष्टा लावले. आजच कुठेतरी वाचलं की बातमी होती पेपरला, गिरणी कामगारांचा प्रश्न सुटला, दिलासा वगैरे वगैरे, मोठमोठी हेडलाईन. आणि चाव्या किती देत आहेत? 100. अरे 2.5 लाख गिरणी कामगार, 1.5 लाख गिरणी कामगारांनी फॉर्म भरले, त्यातले पात्र किती झाले आणि तुम्ही फक्त केवळ 100 गिरणी कामगारांना चाव्या देता. अरे काय चेष्टा लावले. आज ही मुंबईत उद्योगनगरी जी आज झाले, सुवर्णनगरी झाले मुंबई, जगात नाव झाले, महासत्ता व्हायच्या दिशेला आहे, ती कोणी केली? पूर्वी कोण धंदे कोणतेच होते, कोणते धंदे होते? फक्त गिरणी धंदा हाच एक होता आणि गिरणी कामगार होता. गिरणी कामगारांमुळेच ESI office, विमा योजना चालू झाली, PF चालू झाला. आणि आज काय ह्या गिरणी कामगारांची चेष्टा लावले. असं किती काळ सहन करायचं गिरणी कामगार? आता गिरणी कामगारांनी करो या मरो या ध्येयानेच उभं राहिलं पाहिजे. आम्हाला मुंबईत आता एकच आहे, एकच पर्याय आहे याच्यावर. आम्ही आता सर्व गिरणी कामगार मुंबईत झोपड्या बांधणार. गिरण्यांच्या जमिनीवर तुम्ही आम्हाला घर देऊ शकत नाही तर आम्ही मुंबईत झोपड्या बांधणार. आम्हाला जर बांधू देत नाही तर मुंबईत आम्ही ज्या मुंबई निर्माण केली गिरणी कामगारांनी, गिरणी कामगारांचा मुंबई नाव मोठं करण्यासाठी मोठा वाटा आहे. त्या मुंबई गिरणी कामगारांना आपण ते मुंबईत झोपड्या बांधू देणार नसणार गिरण्यांच्या जमिनीवर, तर एकही झोपडी किंवा अनधिकृत बांधकाम मुंबईत राहता कामा नये. हा बहुसंख्य मराठी माणूसच आहे. मुंबई गिरणी कामगार कोण आहे? सातारा, सांगली, कोल्हापूर, नगर, पुणा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आहेत. त्याच्यात 10% UPवाले आहेत, गुजराती आहेत, सगळे मुसलमान आहेत, मुस्लिम समाज आहे, सगळे गुन्हे गोविंदाने ते काम करत होते. आज त्यांना तुम्ही बाहेरगावी हाकलताय, बाहेरगावी त्यांना त्यांच्याकडे लक्षच देत नाही तुम्ही. ते किती सहन करणार? आता गिरणी कामगार वारस जागा झालेला आहे. 40 वर्ष झाली आपण काही केलेलं नाही, फक्त आश्वासनं आश्वासनं आणि आश्वासनं. किती झोपड्या दिल्या, किती घरं दिली? 15,000 फक्त. गिरणी कामगार किती? 2.5 लाख. त्यांना फक्त 15,000. लाज वाटली पाहिजे शासनाला. GR शासनाची जमीन, शासनाने GR काढला, त्याची काय अंमलबजावणी झाली? कायदा आहे, काय आहे, कुठं आहे, कुठं? एवढे निर्लज्ज झाले ते. यांचं काय करायचं ते आता वारस ठरवणार आहे. मुंबईतच झोपड्या बांधणार. गिरण्यांच्या जमिनीवर तुम्ही घरं देत नसाल ना, तर गिरण्यांच्या जमिनीवर आम्ही झोपड्या बांधणार. या तोडायला लाखो गिरणी कामगार आपल्या कुटुंबासहित येईल गिरणी झोपडी बांधायला. आता हाच त्याशिवाय दुसरा उपाय नाही. आता करो या मरो ह्या न्यायानेच चाललं पाहिजे, तरच गिरणी कामगार. नाहीतर आज आपण आहोत गिरणी कामगार, उद्या वारसानं विचारणार पण नाही ते. गिरणी कामगार जोपर्यंत आता काही थोडे 20-30% शिल्लक राहिलेले आहेत, अजून काय जिवंत आहेत, ते असतानाच मी हा निर्णय लागला पाहिजे. सर्व वयोवृद्ध माणसं गिरणी कामगार आमरण उपोषणाला तयार आहेत. त्याशिवाय सरकारचे डोळे उघडणार नाही. सर्व गिरणी कामगारांचा पुढील दिशा एकच, आम्हाला नको कोणाची कोण नेता नको, कुठचा पक्ष नको, कुठची संघटना नको. अरे किती संघटना झाल्या, जो तो आपापली पोळी भाजून घेतोय. त्यांच्या शासनाच्या मांडीला मांडी लावून बसतोय, येऊन इथे सगळे आश्वासन हे ते. अरे आत्ता जमीन बघताय तुम्ही, आत्ता आता तुम्हाला इथं भूखंड मिळतोय, तिथं भूखंड मिळतोय. अरे गिरण्याच्या जमिनी काय झाल्या, त्या कोणी खाल्ल्या? महाराष्ट्र शासनाच्या जमिनी गिरणी कामगार राबलाय तिथे. माझे आजोबा होते गिरणी कामगार, वडील होते गिरणी कामगार, मी आहे गिरणी कामगार. अरे काय चेष्टा लावली आहे गिरणी कामगारांची. आज संपूर्ण गिरणी कामगार तुम्ही उद्ध्वस्त करून टाकला. मराठी मराठी म्हणून मराठी माणसांना महाराष्ट्रातून बाहेर, मुंबईतून बाहेर काढलात तुम्ही. आणि काय आता घेऊन बसलाय गिरणी कामगारांना? भूखंड मिळणार आहे, हा मिळणार आहे, इकडे मिळणार आहे, तिकडे मिळणार आहे. अरे गिरण्याच्या जमिनी कोणी खाल्ल्या ते काढा बाहेर. कोणी विकल्या, कोणी परवानगी दिली गिरणी मालकांना? गिरणीची जमीन विकायला परवानगी कोणी दिली हे काढा बाहेर, तर तुम्हाला कळेल. आता सरकारला झोपू द्यायचं नाही. गिरणी कामगार वारस आता पेटून उठलेला आहे. मुंबईत गिरण्याच्या जमिनीवर गिरणी कामगार वारस झोपडी बांधणार म्हणजे बांधणार. आता हीच एक दिशा, त्याशिवाय पर्याय नाही. आमरण उपोषण गिरणी कामगारांचं, आमरण उपोषण आणि झोपडी बांधणार, मुंबईत झोपडी बांधणार, हाच आता एकमेव मुद्दा घेऊन आम्ही गिरणी कामगार सर्व एकत्र येत आहोत. आम्हाला नको कुठची संघटना, आता काही नको आम्हाला. गिरणी कामगार आणि वारस हाच नेता, या न्यायाने चाललात तरच सर्व गिरणी कामगारांना न्याय मिळेल. अन्यथा अजून 50 वर्षे जरी गेली तरी हे असेच आश्वासन हे देत राहणार. इकडे जागा बघितली आहे, तिकडे जागा बघितली आहे, इथे एवढी घरं होतील, तिकडे अरे आता काय तोंडात काय येते माहितीये? या गिरण्यांच्या जमिनीत काय केलं तुम्ही? घाम गाळलाय आम्ही त्या गिरण्यांच्या जमिनीत, आणि तुम्ही आता बाहेर काढताय गिरणी कामगारांना. चेष्टा लावली तुम्ही गिरणी कामगारांची शासनाने. हे तो मुख्यमंत्री आश्वासन देतोय 100, 150, 200, आता 1700 हे देत आहे. काय मेहरबानी करताय काय मोठमोठे हे करून देऊन?
अरे एकदाच काय ते देणार की नाही ते सांगा. नुसते आपले दरवर्षी आपल्या आश्वासनं आश्वासनं आश्वासनं, हे काय चाललंय? आता गिरणी कामगारांनी सर्व एकत्र यावं, गिरणी कामगार वारस सर्वांनी एकत्र यावं, मुंबईला धडक द्यावी आणि झोपडी आंदोलन चालू करायचं. गिरण्यांच्या जमिनीवर जिथे जागा मिळेल तिथे झोपड्या बांधून राहायचं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गिरणी कामगार.